नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर एकोणतीस वरील भाजी तयार करणे हा भाग बघणार आहोत. चला तर मग बघूया काय काय आहे त्यामध्ये. चित्रे पहा. चित्रांतील कृतीचा क्रम दिलेल्या गोलात लिही. बघा, यामध्ये काही चित्र दाखवलेले आहेत. चार चित्र आहे आणि त्यामध्ये वेगवेगळी कृती दाखवलेली आहेत. त्यामध्ये मग आपल्याला कोणती कृती प्रथम करायची आहे त्या पद्धतीने त्यामध्ये नंबर लिहायचा आहे. बघा, तुमच्या आईने वांग्याची भाजी केलेली असेल त्यावेळेस सर्वात प्रथम आई काय करते?
वांगे धुते.
छान, वांगे धुते. प्रथम वांगे धुवून घेते. मग बघा, या चित्रामध्ये वांगे धुण्याची कृती कुठे दिसत आहे का? ती चित्र आहे, त्याला एक नंबर द्यायचा. वांगे धुतल्यानंतर काय करते?
वांगे चिरते.
छान. वांगे धुतल्यानंतर पुढील कृती असते वांगे कापणे. मग वांगे कापणे हे चित्र जिथं दि-, दिसत असेल तिथं नंबर द्यायचा दोन. त्यानंतर आपल्याला कोणती कृती करावी लागणार आहे सांग समृद्धी?
वांग्याची भाजी बनवते.
सुंदर. त्यानंतर पुढची कोणती कृती असेल तर भाजी करणे. बघा, भाजी करणे हे चित्र असेल त्याला नंबर द्यायचा तीन. आणि त्यानंतर काय करते मग?
ताटात वाढते.
हो, बरोबर. भाजी झाल्यानंतर आपण जेवायला ताट वाढतो. मग ताट वाढलेलं जे चित्र असेल त्याला नंबर द्यायचा चार. खालीलपैकी एक पदार्थ तयार करण्याची कृती सांग. तर बघा, इथे चार पदार्थ दिलेले आहेत. अ भेळ तयार करणे, आ पुरी तयार करणे, ई चहा तयार करणे, ई सरबत तयार करणे. तर बघा, या चार पदार्थांपैकी कोणत्याही एका पदार्थाची कृती तुम्हाला सांगायची आहे. आता इथे एक चित्रशब्द कोडे दिलेले आहेत आणि ते आपल्याला पूर्ण करायचे आहे. दोन चित्र दिलेले आहेत, एक आहे माकडाचे आणि दुसरे आहे कबुतराचे. तर मग माकडापुढे तीन चौकोन रिकामे आहेत, म्हणून मग त्या आडव्या चौकोनामध्ये लिहायचे आहे आपल्याला चित्राचे नाव म्हणजेच माकड.
त्यानंतर बघा, दुसरे चित्र आहे कबुतराचे. तर कबुतराच्या चित्राखाली चौकोनाची उभी रांग आहे आणि पहिल्या चौकोनामध्ये क आलेला आहे, म्हणून मग बाकीच्या चौकोनात सुद्धा आपण उरलेले अक्षर लिहू. बू त र, मग शब्द तयार झाला कबूतर. चला आता त्या पुढील भाग बघूया. काय लिहिलेले आहे बघू. शब्द साखळी तयार करा. एक शब्द साखळी इथे करून दाखवलेली आहे बघा. जसे हिरवा, शेवटी वा हे अक्षर आलं, मग त्या पुढील शब्द हा वाने सुरू असणारा लिहायचा आहे. मग पुढील शब्द आला वावरून सुरू होणारा वा क डा. मग डाने सुरू होणारा शब्द डावा, शेवटी वा आला. परत पुढे वाने सुरू होणारा शब्द वाट, शेवटी ट आला. परत टने सुरू होणारा शब्द टरबूज. मग अशा पद्धतीने माकड या शब्दाची शब्दसाखळी आपल्याला पूर्ण करायची आहे. आता माकड या शब्दामध्ये शेवटचं अक्षर ड आला, मग डने सुरू होणारा शब्द आपल्याला इथे लिहायचा आहे. डने सुरू होणारा शब्द डबा. त्यानंतर शेवटी आला बा. बाने सुरू होणारा पुढील शब्द बाज. परत शेवटी आला ज. जने सुरू होणारा पुढील शब्द ज ह र. शेवटी आला र. मग र पासून सुरू होणारा शब्द रथ. एक शब्दसाखळी मी अशी करून दाखवलेली आहे, त्याप्रमाणे बाकीची शब्दसाखळी तुम्हाला करायची आहे. भाकर, पालक, सरबत या शब्दांची शब्दसाखळी तुम्ही तयार करायची आहे.